चालते. सगळ्यात आधी ही आहे अर्थ. काय आहे? अर्थ. तर ह्या अर्थचं जर आपण डायरेक्शन बघितलं तर ती स्वतःभोवती किती वेळ फिरते? स्वतःभोवती तिला फिरायला किती वेळ लागतं? 24 आवर. क्लिअर? पण याला जर आपण अर्थला पूर्ण जर बघितलं तर किती डिग्री अर्थ आहे? कोणत्याही सर्कलचा जर विचार केला तर किती डिग्रीचा असतो? 360 डिग्री आहे, बरोबर? आणि याला फिरायला लागतं किती तास? 24 तास. क्लिअर? तर आता सन जर इकडे आहे, ही फिरत आहे, तर इकडल्या भागामध्ये प्रकाश राहील, तर अपोजिट भागामध्ये काय राहील? अंधार राहील. म्हणून रात्र 12 तासाची ना दिवस 12 तासाचा असतो. क्लिअर? तर आता आपल्याला जर काढायचं आहे की 360 डिग्री फिरायला तिला 24 तास लागत आहे. 360 डिग्री फिरायला किती लागत आहे? 24 तास. तर मग एका तासामध्ये ती किती रोटेट करते हे काढू शकतो आपण, बरोबर? तर त्याच्यासाठी आपण 360 ला डिवायडेड करू किती ना? 24 न, बरोबर? तर 24 न जर 360 ला डिवायडेड केलं तर येते किती? 15. म्हणजे एका तासामध्ये ती किती फिरत आहे? 15. एका तासात किती फिरत आहे? 15. आता एका तासामध्ये किती मिनिट असतात? 60. मग 60 जर मिनिटामध्ये ती किती फिरत आहे? 15 डिग्री. 15 डिग्री फिरत आहे ना. इथं कन्फ्युजन नाही व्हायचं, तासाच्या ठिकाणी तास आणि डिग्रीच्या ठिकाणी डिग्री. क्लिअर? आता 60 मिनिटामध्ये ती 15 डिग्री फिरते, बरोबर? तर मग किती मिनिटामध्ये किती डिग्री फिरते हे पण काढता येईल आपल्याला, बरोबर? तर मग आपण 60 ला जर डिवायडेड केलं 15नी, 15 काय आहे? डिग्री. 60 काय आहे? मिनिट. मिनिट आहे ना, कारण की एका तासाचे 60 मिनिट. आता 15 न जर डिवायडेड केलं तर किती आले? 4. 4 डिग्री, बरोबर? म्हणजे 4 डिग्री ते एका मिनिटामध्ये फिरेल. क्लिअर आहे? तर मग आता आपण जर म्हणलं की आपल्या देशाची, आपला देश काय आहे? इंडिया, बरोबर? भारतामध्ये नाही का 82 अंश 30 डिग्री वरून नाही का आपली वाररेषा निश्चित केलेली आहे. कोणती? वाररेषा, बरोबर? तर असे जे आपल्या जगामध्ये जेवढे देश आहे वेगवेगळे आहे, मग पाकिस्तान झालं, अफगाणिस्तान झालं, इराण झालं, इराक झालं, त्या सगळ्या देशांनी नाही का टाइम झोन नाही का सेफ ठेवासाठी प्रत्येक देशामधून अशी एक रेषा ओढलेली आहे, बरोबर? त्याला काल्पनिक रेषा म्हणते. आपल्याला दिसते का ते? नाही, अदृश्य स्वरूपामध्ये आपल्याला ठरवलेली आहे. तर हे 82 डिग्री वरून आहे आपल्याकडे, 82 अंश 30 वरून. तर आपण जेव्हा अर्थचा विचार केला तर इथनं एक रेखावृत्त काढलेला आहे, ते 0 डिग्री वरनं जाते. किती डिग्री वरून? 0 डिग्री वरून. आणि हे जे जाते ते लंडन मधल्या ग्रीनविच शहरामधून. कुठून? लंडन मधल्या ग्रीनविच शहरामधून. आता लंडन मधल्या ग्रीनविच शहरामधून हे गेलं, बरोबर? तर आपला हे ठरवलेलं आहे, तर पृथ्वीचा जो इकडला भाग आहे तर इकडे टाइम काय होतो? प्लस होतो. काय होतो? प्लस.
आणि इकडेचा जो भाग आहे इथे काय होतो? मायनस, कारण की ती रोटेट होत आहे ना अशी, बरोबर? तर इकडला इकडे जाईल तर इकडे मायनस मायनस येईल, इकडे प्लस प्लस होईल. तर आपल्या भारताचा जर विचार केला आपण तर भारताचा आहे इथे भारत, बरोबर? कारण की भारताच्या मधून जाते काय? कर्कवृत्त, आणि इथून जाते आपली वार रेषा, बरोबर? तर ही जी वार रेषा जाते तर ती आहे 82 अंश 30 डिग्रीवर. क्लिअर? तर म्हणजे इथे पासून तर आपण 82 डिग्री पुढे आहोत, बरोबर? तर मग आता जर इथे लंडन मध्ये जर 12 वाजले असतील, किती वाजले? 12. ओके, तर आपण 82.30 डिग्रीवर आहोत. तर आता 82 ला जर आपण 82 ला जर गुणाकार केला किती ना, हा किती ना गुणावं लागेल आपल्याला? हा किती ना? 4 डिग्री. आपण पुढे किती आहो? हा, अरे 82 डिग्री पुढे आहो, बरोबर? 82 डिग्री पुढे आहो. तर आपल्याला जर आपल्याला तासामध्ये काढायचं आहे, बरोबर? 1 डिग्री म्हणजे किती मिनिट होते? 4, बरोबर ना? तर याला इंटू 4 करावं लागेल, बरोबर? कळत आहे का? तर याला 4 करायचं आहे, तर 4 गुणे 8, 8 चो 32, 32 काय झालं? मिनिट. 3 ते 28 मिनिट पुढे आहो आपण, बरोबर? आता 328 मिनिट आहे, तर मिनिटला आपल्याला तासामध्ये कन्वर्ट करावं लागेल, तास काढायचे आहे तर मग 328 ला आपल्याला डिवायडेड करावं लागेल 4 नी, बरोबर? 4 नी करावं लागेल ना? हा, 4 नी करावं लागेल का? हा, किती करावं लागेल? हा, 60 नी करावं लागेल. तर मग 60 न जर डिवायडेड केलं तर किती येतात? 5 तास येतं. किती? 5 तास. 5 तास आला. 5 हवर आपण इथून पुढे आलो तर फक्त आपण आलो आता फक्त 80 डिग्रीवर आलो. 2 डिग्रीचे हे 28 बॅलन्स आहे, बरोबर? 5 तास आणि हे 30 अंश आहे तर ते 2 प्लस होईल, म्हणजे आपण 30 मिनिट पुढे जाईल अजून. म्हणजे आपण इथे पासून इथेपर्यंत जेव्हा येतो तर आपण किती तास पुढे गेलो? 5.5 तास, बरोबर? तर आता मला सांगा, जर लंडन मध्ये जर 8 वाजले असेल तर इंडियामध्ये किती वाजेल? लंडन मध्ये जर 8 वाजले असेल तर इंडियामध्ये किती वाजेल? हा, 1:30 वाजेल, 1:30. कळलं? म्हणून नाही का आपल्या इतिहासामध्ये म्हटलं जातं की आपला जो बजेट आहे आधी तो 5:30 वाजता मांडायचा, बरोबर? कारण की लंडन मध्ये सकाळी मांडायचा, बरोबर? तिथून 5.5 तास पुढे इकडे. जेव्हापासून मोदी सरकार आलं तेव्हापासून ते बंद केलं ना, आता आपण 11 वाजता, कारण की ब्रिटिशाची सत्ता आपल्याकडे नाही आहे, तर मग ब्रिटिशाचा वारसा घेऊन पुढे वळायचा आहे का? नाही आहे. तर अशा प्रकारे आपला टाइम झोन निश्चित केलेला आहे. जर आपण विचार केला तर इथून सूर्यप्रकाश पहिले पडेल कोणत्या ह्या भागामध्ये, बरोबर, पूर्वेकडे आहे तर, बरोबर. तर इथे जर 1 वाजला असेल तर इथे जवळपास 1.45 मिनिटाचं अंतर जाते, कारण की एवढ्या डिग्री आल्या इथे, जवळपास 37 डिग्री क्रॉस करते आपला इंडिया. किती? 37. तर 37 गुणिला 4 केलं तर 1.45 पर्यंत आपण पुढे जातो. तर इथं जर 1 वाजला अरुणाचल प्रदेशमध्ये, जर टाइम झोन नसता तेव्हाची विचार करतो मी, इथे जर 1 वाजला तर इथे 2 वाजून 45 मिनिट झाले असते गुजरातला तेव्हा. तर ह्या सगळा जो टाइम आहे तो टाइम माहिती आहे का सेम आणण्यासाठी आपण ही वार रेषा निश्चित केलेली आहे. डन. त्याच्यानंतर दुसरा बघू आता आपण आपला इंडिया, बरोबर. आपल्या इंडियाचा जर विचार केला तर आपल्या इंडियामध्ये सध्या 28 स्टेट आहे आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे. तर आपण जे 28 स्टेट आहे तर बघितलं तर जम्मू अँड काश्मीर याचे झालेले आता 2 भाग, बरोबर. इकडे आहे जम्मू काश्मीर आणि इकडे आहे लडाख. तर आपल्याला आजपर्यंतच्या याच्यामध्ये क्वेश्चन कसे विचारला जातात की म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठे राज्य कोणते, बरोबर, पहिले 5, किंवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते. तर जेव्हा मोठ्या राज्याचा विचार करतो आपण क्षेत्रफळाच्या दृष्टीने तर तेव्हा पहिल्या नंबरवर आहे राजस्थान, दुसऱ्या नंबरवर काय आहे मध्य प्रदेश. बघा याच्यामध्ये दिसते सगळ्यात मोठं काय दिसते इंडियामध्ये राजस्थान, दुसरा बघा मध्य प्रदेश दिसते, बरोबर, तिसरा आहे आपला महाराष्ट्र, बरोबर. तर हा 1 नंबरवर राहील राजस्थान, 2 नंबरवर मध्य प्रदेश, 3 नंबरवर महाराष्ट्र, 4 नंबरवर हा मोठा इकडला उत्तर प्रदेश आणि 5 नंबरवर राहील गुजरात. जसे आपण मोठे बघितले तसे लहान पण बघावं लागेल, बरोबर. तर मग लहान जेव्हा बघायचे आहे तर सगळ्यात लहान कुठं दिसते इथे गोवा, बरोबर, एवढंच आहे बिलकुल छटाकभर, पण सगळ्यात जास्त इन्कम गोवा कमावून देते, कारण की सब पर्यटन तिकडे जाते, बरोबर. त्यांचा संपूर्ण जो इन्कम आहे तो कशावर चालते, पर्यटनावर, ठीक आहे. त्याच्यानंतर सर्वात लहान काय आहे गोवा, त्याच्यानंतर कोणता दिसते इकडे सिक्कीम. सिक्कीम आपल्या देशाचा पहिले भाग नव्हता, त्याच्यानंतर मग आपण त्याला अंतर्गत केलं, ठीक आहे. त्याच्यानंतर मग आहे त्रिपुरा. त्रिपुरा कुठे आहे? हा बघा त्रिपुरा छोटासा आहे हा. त्याच्यानंतर आहे नागालँड, हा नागालँड, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आहे मिझोरम. असे 5 झाले चढते आणि 5 झाले उतरते. ज्याचं सर्वात जास्त क्षेत्रफळ आहे ते 5 आणि सर्वात कमी आहे ते. ओके, क्लिअर आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर काही युनियन टेरिटरी आहे आपल्याकडे आहे, तर सर्वात मोठी जे युनियन टेरिटरी आहे ते आहे लडाख, जे आता निर्माण झाली 2019 ला, बरोबर. 2019 ला आपले जे काय म्हणते गृहमंत्री होते अमित शाह यांनी ते बिल मांडलं आणि जम्मू काश्मीरची 370 जी कलम होती त्याला विशेष राज्याचा दर्जा देत होती ती हटवून टाकली आणि त्याच्या जागी काय आणला दोन भाग केले त्याचे आणि दोघाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला. पण ह्या दोघाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला तरी पण हा जो इकडला पोर्शन आहे जम्मू अँड काश्मीर, ह्या जम्मू अँड काश्मीरमध्ये आजही विधानसभा आणि विधान परिषद अस्तित्वात आहे. लडाखमध्ये असं काही नाही आहे. आणि याचं प्रशासकीय व्यवस्था कोण बघतोय तर नायब राज्यपाल. कोण? नायब राज्यपाल. आणि जेवढ्या पण आपल्या देशामध्ये युनियन टेरिटरी आहे, केंद्रशासित प्रदेश, ते संपूर्ण केंद्रशासित प्रदेश असते राष्ट्रपतीच्या अंतर्गत. ठीक आहे. तर सर्वात मोठा आहे लडाख. लडाख नंतर जर विचार केला तर त्याला लागूनच असलेला जम्मू काश्मीर. त्याच्यानंतर बघितला तर हा अंदमान आणि निकोबार हे बेट आहेत. ठीक आहे, केंद्रशासित प्रदेश. त्याच्यानंतर आहे दिल्ली. कुठे आहे दिल्ली? इथे, बरोबर, हा दिल्ली. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे दादर नगर हवेली आणि दीव दमन. हा दादर नगर हवेली आणि दीव दमन ह्या भागामध्ये आहे. त्या दोघांना मर्ज केला. आधी दादर नगर हवेली वेगळं होतं आणि दीव दमन वेगळे केंद्रशासित प्रदेश होते. ह्या दोघांना आता मर्ज केलं. त्याच्यानंतर आहे पॉंडिचेरी. पॉंडिचेरीचा खतरनाक हिस्ट्री आहे. पॉंडिचेरीचे काही भाग तिकडे आहे तामिळनाडूमध्ये आणि काही भाग आहे केरलामध्ये आणि एक भाग आहे आंध्र प्रदेशमध्ये. अशी वेगळी आहे, ते आपण स्लाइड मध्ये बघूच पुढे. त्याच्यानंतर आहे चंदीगड. चंदीगड कोणाची राजधानी आहे? पंजाबची. पंजाब आणि हरियाणा या दोघांची संयुक्त राजधानी आहे चंदीगड. आणि लास्ट मध्ये उरलेला आहे लक्षद्वीप. हा लक्षद्वीपला एवढा डेव्हलप करायचा आहे आपल्याला की मालदीवला फिरणारे जे पर्यटक आहे, मालदीवला जाते ना, ते लक्षद्वीपला गेले पाहिजे. आपल्या प्राईम मिनिस्टरनं तिथे व्हिजिट केली होती की आपण मालदीव सारखं त्याला तयार करू शकते. तो प्रोजेक्ट सुरू आहे सध्या देशात. आता आपण जर बघितलं तर इथनं पासून नाही का आपल्या समुद्र किनारा लागलेला आहे गुजरात पासून, बरोबर. तर गुजरात पासून इकडे आहे अरेबियन सी, ठीक आहे. खाली जर बघितलं काय आहे हिंद महासागर आणि इकडे काय आहे वे ऑफ बेंगॉल. आता इथनं समुद्र किनारा जर स्टार्ट झाला तर हा पूर्ण समुद्र किनारा इथेपर्यंत येते समुद्र किनारा, ठीक आहे. तर हा जो समुद्र किनारा आहे याची टोटल जे लांबी आहे ती आहे 6100 किलोमीटर हा समुद्र किनाऱ्याचे. पण ह्या समुद्र किनाऱ्याबरोबर हा इकडे लक्षद्वीप आहे आणि इकडे अंदमान निकोबार आहे, हे पण आपल्या याचे भाग आहे, आपल्या देशाचा भाग आहे ना, कारण की युनियन टेरिटरी आहे. मग याची जर समुद्र किनाऱ्याची जर लांबी बघितली तर ती आहे 7517 किलोमीटर. कळतंय? बेटायला जर पकडलं तर 7517 आणि बेटायला जर सोडलं तर किती आहे 6100. आता बघितलं तर आपण जर इथे बघा मॅप मध्ये बघा, समुद्र किनारा इथनं सुरू झाला इथपर्यंत, तर तुम्ही नाही का गेस करू शकता की किती राज्याला हा समुद्र किनारा लागलेला आहे? हा गेस नाही करू शकत. हा पहिलं राज्य आहे गुजरातला लागलेला आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राला लागलेला आहे, कर्नाटकला लागलेला आहे, गोव्याला लागलेला आहे, केरला.
बघू शकतो ना? टोटल हा जो समुद्र किनारा आहे तो किती राज्याला लागलेला आहे? 9 राज्याला लागलेला आहे. किती? 9. आणि युनियन टेरिटरीला लागलेला आहे 4. तर मग 4 कोणत्या कोणत्या आहे? एक दादर नगर हवेली, दुसरा लक्षद्वीप, तिसरा पॉंडिचेरी आणि चौथा अंदमान आणि निकोबार. क्लिअर? बरोबर की नाही? तर आता जर आपल्याला जर विचारलं की कोणत्या कोणत्या राज्याला समुद्र किनारा लागलेला आहे, तर ते तुम्हाला डोक्यामध्ये मॅप आणून नाही का लक्षात घेता येईल, बरोबर? आणि कोणत्या कोणत्या युनियन टेरिटरीला. आता सगळ्यात मोठं बघायचं आहे की आपल्या देशाचा, कोणाचा? आपल्या देशाचा समुद्रावर किती अधिकार आहे? समुद्रावर अधिकार आहे का आपला? हा आहे ना? तर आपल्या देशाचा समुद्रावर किती अधिकार आहे ते बघायचं आहे आपल्याला, बरोबर? तर समुद्राच्या अधिकाराचा जेव्हा आपण विचार करतो तर तेव्हा आपला जो आहे तो आहे सगळ्यात आधी 12 नॉटिकल मैल, 24 नॉटिकल मैल आणि 200 नॉटिकल मैल. तर आता नॉटिकल मैल म्हणजे काय होते? एक नॉटिकल मैल म्हणजे 1.85 किलोमीटर. किती? 1.85 किलोमीटर. तर मग ज्या आपल्या नाही का हा जो बाउंड्री आहे इथून पासून तर इकडे 12 नॉटिकल मैल पर्यंत नाही का आपल्याला टेरिटोरियल नाही का सीमा लागते, बरोबर? ज्याला काय म्हणते? सागरी सीमा. तर याच्यापर्यंत आपला पूर्ण अधिकार आहे 100%, आपण तिथं काही करू शकतो. त्याच्यानंतर 24 नॉटिकल मैल पर्यंत फक्त आपण तिथल्या याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकतो. आणि जेव्हा आपण 200 नॉटिकल मैलचा जर विचार केला तर इथनं पासून तो 200 पर्यंत तिथपर्यंत जेवढी पण साधन संपत्ती आहे तिथं उत्खनन करू शकतो. आपण बघितलं होतं की बॉम्बे हाय, बरोबर, 176 किलोमीटर पुढे गेलो होतं तेव्हा आपल्याला साठे भेटले, बरोबर? तर 176 किलोमीटर म्हणजे इथनं पासून तर समुद्रामध्ये जास्तीत जास्त 200 नॉटिकल मैल पर्यंत आपल्याला काय आहे, परवानगी आहे जायची. कळलं? समुद्र आपला पण आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघायचं झालं तर हा जो सिक्वेन्स आहे हा तुमचा टास्क आहे. काय टास्क? की तुम्हाला ह्या सागराला लागून असलेल्या कोणत्या कोणत्या सीमा आहेत ते राज्य तुम्हाला लिहून आणायचे. ओके, ते मी सांगणार नाही. आणि युनियन टेरिटरी कोणते आहे तुम्हाला ह्या स्लाइड मधून फक्त एवढीच इन्फॉर्मेशन याच्यासाठी दिली आहे की 9 स्टेट आहे, ते 9 स्टेट तुम्हाला स्वतः काढायचे आहे आणि 4 युनियन टेरिटरी आहे त्या तुम्हाला स्वतः काढायच्या आहे. क्लिअर? ही स्लाइड तुम्हाला तुमच्या ग्रुपवर मिळून जाईल, don't worry about. Okay, done. तर आज आपल्याला एवढंच शिकायचं आहे. आता एक थोडंसं बघून घेऊ ही पॉंडिचेरी. बघा, पॉंडिचेरीचं मेन स्थान आहे इथे. कुठे आहे? इथे. हिचा एक जिल्हा आहे आंध्र प्रदेशमध्ये, त्याचं नाव आहे ॲनम.
ओके, सांगतोय. त्याच्यानंतर एक आहे माहे, जो आहे केरळमध्ये. ओके, आणि पॉंडिचेरीच्या जस्ट खाली एक आहे, त्याचं नाव आहे कर्नाटकाल, नाही, करईकाल म्हणते त्याला, करईकाल. करईकाल, यानाम, पॉंडिचेरी, करईकाल आणि माहे हे चार जिल्हे बनून नाही का बनते पॉंडिचेरी. माहित आहे तुम्हाला? तुम्हाला आतापर्यंत वाटलं असेल पॉंडिचेरी केंद्रशासित प्रदेश आहे, एक छोटासा भाग आहे हा पॉंडिचेरी असेल, बस झालं. एवढा नाही, याचे चार जिल्हे चार भागामध्ये दिलेले आहेत. ओके, हा आहे आंध्र प्रदेशमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये यानम. इकडे जर बघितलं तर इकडे आहे केरळमध्ये माहे, आणि इथे जस्ट पॉंडिचेरीचे हा तामिळनाडूमध्ये पॉंडिचेरी आहे आणि एक करायकल आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे एवढंच आज शिकायचं आहे आपल्याला. ठीक आहे.